नमो बुद्धाय, जय भीम. या ठिकाणी Republican Party of India Pimpri Chinchwad शहर व फुले शाहू आंबेडकर विकासनगर किवळे प्रभाग क्रमांक सोळा यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत यशवंतराव चव्हाण रुग्णालय गेट समोर यशवंतराव चव्हाण रुग्णालयामध्ये वायसीएममध्ये आयसीयू बेडची संख्या वाढवण्यासाठी आणि त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक सोळा मुकाई चौक किवळे या ठिकाणी दवाखान्याचं आरक्षण आहे. त्या आरक्षणावर वायसीएम सारखाच भव्य स्वरूपाचा दवाखाना उभारण्यासाठी, त्याचप्रमाणे चिंचवडमध्ये जो तालेरा दवाखाना आहे, तालेरा हॉस्पिटल आहे, त्या तालेरा हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभाग सुरू करून त्या ठिकाणी पण आयसीयूचे बेड उपलब्ध करावे आणि गोरगरिबांना चांगल्या प्रकारची सेवा द्यावी, यासाठी गोरगरिबांचे जीव वाचवावे यासाठी आजचं हे आंदोलन आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे कामगार कामगार हे म्हणून आपलं ओळखले जाते, शहर म्हणून ओळखले जाते. भारत देशातील विविध राज्यातील सर्वच कामगार या ठिकाणी आपलं पोट भरण्यासाठी येतात. त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणे गोरगरीब जनता पण आहे आणि आजूबाजूच्या ज्या विधानसभा आहे, मावळ असेल, शिरूर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, जुन्नर असेल, या सगळ्याच विधानसभा या ठिकाणचे नागरिक या ठिकाणी उपचार करण्यासाठी येतात. त्याच्यामुळे या वायसीएमवर फार मोठा लोड आहे आणि या ठिकाणी पंचेचाळीस बेड आहे. आमची प्रामुख्याने शंभर बेडची मागणी आहे. शंभर बेड जर मिळाले तर गोरगरिबांचे प्राण वाचू शकतात. या ठिकाणी अतिदक्षता विभागमध्ये आल्यानंतर ते सरळ सांगतात आयसीयूवाले की आमचा बेड उपलब्ध नाही आहे, तुम्ही नंबर लावा. तीन तीन चार चार दिवस त्या ठिकाणी नंबर लावा लागते. आणि वायसीएम ते सगळेच डॉक्टर सांगतात की तुम्ही ससूनला जा, तुम्ही डीवाय पाटीलला जा. डीवाय पाटील एकेकाळी गोरगरिबांसाठी कमी पैशाच्या दरामध्ये उपचार करायचं, पण अलीकडे त्यांनी आपला दर वाढवलेला आहे. दुसरी गोष्ट, ससून या ठिकाणी पण फार मोठा आजूबाजूच्या परिसराचा लोड असल्यामुळे तिथं पण आयसीयूचे बेड उपलब्ध नसतात. त्याच्यामुळे वायसीएम मधून निघणारा पेशंट ससून पर्यंत जाईपर्यंत आपला प्राणाला त्याला मुकावं लागते आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त गोरगरिबांचा प्राण, गोरगरिबांचे जीव या ठिकाणी जात जात आहे. कारण का खाजगी रुग्णालयामध्ये एका दिवसात जर चार्ज बघितला तर वीस ते पंचवीस हजार रुपये आयसीयूचा चार्ज आहे. ते गोरगरीब जनता हा आयसीयूचा चार्ज भरू शकत नाही. त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही प्रामुख्याने मागणी आहे, कारण का हा पक्ष पक्षच Republican Party of India doctor Babasaheb आंबेडकरांनी स्थापन केलेला आहे आणि तो गोरगरिबांसाठी आहे. त्याच्यामुळे आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. भर पावसामध्ये आम्ही स्वतःची पर्वा न करता आमच्या गोरगरीब जनतेला कसा न्याय मिळणार, सर्वसाधारण जनतेला कसा न्याय मिळणार त्यासाठी आम्ही आजचं आंदोलन आहे आणि हे आंदोलन निर्णायक राहणार आहे. माझ्यासोबत आंदोलनामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते सन्माननीय बाळासाहेबजी भागवत, चंद्रकांताताई सोनकांबळे, कुणाल भाऊजी वावळकर, दिलीपरावजी कडलक, सुनीलरावजी गायकवाड, विनोदजी चांदमारे, अजितभाई शेख, माझी पत्नी सिंधू तंत्रपाळे, माझे कार्यकर्ते सगळे अजय अजय असतील सगळेच या ठिकाणी आम्ही आंदोलनामध्ये उपस्थित आहोत. आणि जोपर्यंत आमची पूर्ण मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. आम्हाला पावसाचा, वाऱ्याचा, उन्हाचा, कारण का बाबासाहेबांना अत्यंत बिकट परिस्थितीमधून आम्हाला वर काढलेला आहे. जर आम्ही आमच्या लोकांसाठी काही करू शकलो नाही तर आम्ही या रस्त्यावर जीव देऊ शकतो, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. नाही, या दोन चार दिवसापूर्वी मला सन्माननीय गोरखे जे डॉक्टर आहेत त्यांचा मला फोन आला होता की इथे जे हे आहे मेन अधीक्षक आहे, वैद्यकीय अधीक्षक, यांनी आपल्याला चर्चेसाठी बोलावलंय. पण मी त्यांना म्हटलं होतं की मी आंदोलन करणार आहे आणि अठरा तारखेला माझं आंदोलन आहे, गोरगरीब जनतेसाठी आंदोलन आहे. मी तुमच्याकडे येऊन चर्चा केल्यापेक्षा काय होईल हे जनतेच्या समोर होईल आणि हे जनतेसाठी आंदोलन असल्यामुळे या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यांची मला दोन तीन वेळा चर्चा चर्चा करण्यासंदर्भात त्यांचा मला निरोप आलेला आहे. त्यांनी जर चर्चेला बोलावलंय त्या ठिकाणी जर आमचं शंभर बेडची मागणी आहे त्या मागणी संदर्भात जर त्यांनी समाधान केलंय, आमची मागणी मंजूर केली, आम्ही काही दिवस त्यांना वेळ देऊ आणि वेळ दिल्यानंतर जर त्यांनी एक दीड महिन्याच्या आतमध्ये आयसीयू बेड वाढवले नाही, विकासनगर प्रभाग क्रमांक सोळाला जर त्यांनी दवाखाना सुरू केला नाही किंवा दवाखान्या संदर्भामध्ये काही ठोस पुरावा दिला नाही तर आम्ही भविष्य काळामध्ये या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन करू. आज तोंडाला ऑक्सिजन मास्क लावलं, उद्या या ठिकाणी गळफास घेऊ आम्ही.
पक्षाच्या वतीनं हा जो आंदोलन घेतलेला आहे, हे रिपब्लिकन पक्ष शहरामधल्या पिंपरी चिंचवड मधल्या जो एवढं मोठं शहर आहे, ह्या शहरामध्ये जनतेसाठी नेहमी लढणारा हा पक्ष आहे आणि त्यामध्ये तंत्रपाळे आग्रही आहेत त्यामध्ये ते काम करण्यासाठी. आणि म्हणून आम्ही तंत्रपाळे यांच्या सांगण्यावरनं आम्ही पक्षाने ठरवलं या ठिकाणी आंदोलन घ्यायचं. कशासाठी तर या ठिकाणी बेड आता एवढं मोठं हॉस्पिटल झालेलं आहे, ही नवीन इमारत झालेली आहे, त्या नवीन इमारत इमारतीमध्ये सुद्धा खूप काही बेड होऊ शकतात, पण हे करत नाहीत आणि यांनी केलं पाहिजे. विभागीय हॉस्पिटल त्या किवळ्या साईडला झालं पाहिजे, हे आमच्या मागणी आहेत. नाही झालं तर तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड शहर रिपब्लिकन पार्टी अध्यक्ष कुणाल ओव्हाळ आणि पिंपरी चिंचवड शहर प्रभागी उपाध्यक्ष धर्मपाल तंत्रपाळे यांच्या नेतृत्वाखाली वायसीएम हॉस्पिटलपाशी आंदोलन जे चालू आहे, वायसीएम हॉस्पिटलचे जे बेड आहेत ते बेडची मागणी शंभरची आहे. ती जी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही बसून राहणार आहेत. आणि दुसरी जी मागणी आमची आहे की प्रभाग क्रमांक सोळा विकासनगर किवळे मुकाई चौक एक्सप्रेस हायवे लागून असलेला जो प्लॉट आहे तो आरक्षित आहे आणि त्या जागेवरचं आरक्षण हॉस्पिटलचं आहे. ते हॉस्पिटल त्या ठिकाणी वायसीएम सारखं व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची. तर ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण जे आंदोलन जे आहे ते सोडणार नाही.
तुमचं नाव आणि पद?
मी Republican Party of India Maval Lok Sabha कार्याध्यक्ष दिलीप भाऊ कडलक.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाना आणि त्याचे अध्यक्ष माननीय कुणालजी वावळकर तसेच धर्मपाल तंतरपाळे साहेब हे नेते यांच्या नेतृत्वाखाली हे जे आंदोलन चालू आहे, कैलासवासी यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटल यामध्ये ही खरोखर आवश्यकता आहे. आज प्रचंड लोकसंख्या वाढत असताना बाराशे स्क्वेअर फीट बाराशे बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी झालेलं आहे जवळपास, परंतु आयसीयू हे नव्वदच्या ऐंशी नव्वदच तीन ठिकाणी असल्यामुळे तीन I C U one, I C U two आणि आयसीयू थ्री या ठिकाणी बेड सक्षम नसल्यामुळे अनेक गोरगरिबांना त्या ठिकाणी आयसीयू मध्ये उपचार न मिळत मिळाल्यानं त्यांचा जीव जात आहे आणि ते जीव जाऊ नयेत यासाठी या ठिकाणी आज किमान अजून शंभर आयसीयू बेडची मागणी जी आरपीआय तर्फे करण्यात आलेली आहे, त्याला राष्ट्रीय श्रमिक आघाडी त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी या यांच्या वतीनं मी पाठिंबा देत आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये वावळ साहेबांना आणि तंतरपाळे साहेबांना मी पाठिंबाच नुसता नाही तर माननीय आयुक्त, प्रशासन अधिकारी आणि या ठिकाणचे डीन वाबळे साहेब यांना देखील भेटून, वैद्यकीय अधिकाऱ्यांना भेटून जेव्हा काही आवश्यकता लागेल तेव्हा त्यांच्याबरोबर जाऊन पुढील शंभर बेड वाढवावेत याबाबत मागणी आम्ही निश्चित करू. आणि त्यांच्या या आंदोलनाबद्दल, त्यांनी केलेल्या आंदोलनाबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. समाजाच्यासाठी त्यांची जी तळमळ आहे ती खरोखर रास्त आहे, योग्य आहे. हा आवाज त्यांनी उचलला त्याबद्दल सर्व शहरवासियांच्या वतीनं वावळ साहेब आणि तंतरपाळे साहेब आणि सर्व महिला भगिनी आहेत, इतर नेते आहेत आरपीआयचे, या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि आम्ही पूर्ण ताकदीनं पाठीशी आहोत. हा योग्य प्रश्न उचललेला आहे, लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा, आणखीन शंभर बेड वाढवावेत ही जी त्यांची मागणी आहे ती रास्त आहे. आणखीन एका ठिकाणी कुठं आपण हॉस्पिटल मागितलंय,
प्रभाग क्रमांक सोळा
प्रभाग क्रमांक सोळा मध्ये देखील
किवळे मुकाई चौक
किवळे मुकाई चौक हा कामगार आता वाढत चाललाय. चाकणमध्ये काम करणारा कामगार तो तिथे यायला लागला राहिला, त्यामुळे तिथेही लोकसंख्या प्रचंड वाढली असल्यामुळे ती रास्त मागणी दिलेली आहे, त्यालाही आम्ही पाठिंबा देत आहोत आणि हे आंदोलन शंभर टक्के यशस्वी होईल अशी मी खात्री आपल्याला देतो. आपल्या पाठीशी संघटना पूर्णपणे पाठीशी आहे.
Republican Party of India Athawale Pimpri Chinchwad शहराच्या वतीने आमचे पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी वायसीएम या यशवंतराव चव्हाण या रुग्णालयावरती अतिशय गोरगरिबांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असेल तो प्रश्नाचा आज आंदोलनासाठी आपण या, या ठिकाणी जमलो आहोत. तंतरपाळे साहेबांनी या अगोदरही या यशवंतराव चव्हाण या आरोग्य हॉस्पिटलला पत्राद्वारे लेखी पत्राद्वारे या ठिकाणी त्यांना सांगितलं होतं की बाबा तुम्ही ऑक्सिजन बेड वाढवा. आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जवळ पुणे जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा आहे आणि सहा विधानसभेच्या अनुषंगाने वायसीएम हे खूप मोठं रुग्णालय आहे जे ससूनच्या धर्तीवरती त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असंच जनसामान्य लोकांचे प्रश्न वेळोवेळी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आज या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त यांना आमचं या ठिकाणी आव्हान असेल की यांनी ताबडतोब या आंदोलनाची दखल घ्यावी आणि या या त्याच्या माध्यमातून ताबडतोब ऑक्सिजन बेड वाढवावे. जे आणखी जो आमचा प्रभाग क्रमांक सोळा मध्ये जो आरोग्यवर्धिनी नवीन योजना आली महाराष्ट्र शासनाची, जी एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री असताना त्या रुजू झाली, त्या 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 धर्तीवरती आम्हालाही प्रभाग क्रमांक सोळा मध्ये एक आरोग्य रुग्णालय त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून करण्यात यावे असं आमचे नेते तंतरपाळे साहेब आणि दिलीप कडलक साहेब यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. परंतु या गेंडे गेंद्याच्या कातडीच्या या प्रशासनाला जाग जाग आली जाग कधी येतच नाहीये. आज पावसामध्ये आमचे आज सर्व कार्यकर्ते कडलक साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, सम्राट जकाते असतील, नितीन पटेकर असतील, योगेश भोसले असतील, आमच्या ताई असतील, यांनी पाऊस तसे तमा न बाळगता हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा हा असं काम करण्याची पद्धत आहे. म्हणून या प्रशासनाने हे लाईट न घेता ताबडतोब त्यांनी सिरियसली घेऊन हा विषय तातडीने मार्गी काढावा, एवढंच या ठिकाणी आम्हाला आपल्याला सांगू इच्छितो.